नमस्कार, मी akshaykale स्वागत करतो आमच्या शेतीविषयक यूट्यूब चॅनल आमची माती आमची माणसामध्ये. मित्रांनो, हरभरा पिकामध्ये तिसरी फवारणीचे नियोजन करत असताना नेमकं कोणत्या स्टेजमध्ये तिसरी फवारणी घेणे गरजेचे आहे, जेणेकरून त्या हरभरा पिकात फवारणीचा जबरदस्त रिझल्ट आपल्याला येईल. सोबतच या फवारणीमध्ये आपण कोणते घटक आपल्या हरभरा पिकात फवारणे गरजेचे आहे, जेणेकरून शंभर टक्के अळीचे नियंत्रण होईल, तसेच जो काही दाण्याचा आकार आहे तो देखील वाढेल. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओ मार्फत बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपण जर आमच्या आमच्या आमची माती आमची माणसं या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. तर शेतकरी मित्रांनो, हरभरा पिकामध्ये तिसरी फवारणीचे नियोजन करत असताना साठ ते सत्तर टक्के घाटे अवस्था झाल्यानंतर तुम्ही तिसरी फवारणी घेऊ शकता. या स्टेजमध्ये आपल्याला हरभरा पिकात घाट्याळीची समस्या मोठ्या प्रमाणावर दिसून येते. आपल्याला घाट्याळीचे संपूर्ण नियंत्रण करण्यासाठी हरभरा पिकामध्ये प्रभावी कीटकनाशकांचा वापर करणे खूप गरजेचे आहे. यामध्ये आपण सिजेंटा या कंपनीचे ॲम्प्लिगो या कीटकनाशकाचा वापर करू शकतो. यामध्ये आपण घटक जर बघितला तर यामध्ये क्लोरोन्ट्रानिलिप्रोल दहा टक्के आणि लॅम्बडा सायलोथ्रिन पाच टक्के असे दोन घटक असलेले हे कीटकनाशक अळीवर शंभर टक्के नियंत्रण करण्याचे काम आपल्या हरभरा पिकात करत. प्रमाण तुम्हाला आठ ते दहा मिली प्रतिपंप प्रतिपंप या ठिकाणी घ्यायचे आहे आणि फवारणी करायची आहे. किंवा शेतकरी मित्रांनो, तुम्ही कोराजन या कीटकनाशकाचा देखील वापर करू शकता. याचे प्रमाण तुम्हाला पाच मिली प्रतिपंप या ठिकाणी घ्यायचे आहे. किंवा शेतकरी मित्रांनो, तुम्ही टाटा कंपनीचे टाकुमी या कीटकनाशकाचा देखील वापर करू शकता. या कीटकनाशकाने सुद्धा आपण आपल्या हरभरा पिकात घाट्याळीचे शंभर टक्के नियंत्रण करू शकतो. टाकुमीचे प्रमाण तुम्हाला दहा ग्रॅम या ठिकाणी घ्यायचे आहे. शेतकरी मित्रांनो, या तीन कीटकनाशकांपैकी तुम्हाला कोणत्याही एका कीटकनाशक घेऊन फवारणी करायची आहे. तुम्हाला निश्चितच त्या ठिकाणी रिझल्ट भेटेल. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, हरभरा पिकामध्ये घाट्याचा आकार आणि दाण्यांचे वजन वाढवण्यासाठी विद्राव्य खताचा वापर करायचा आहे. विद्राव्य खताचा वापर करत असताना आपण झिरो बावन्न चौतीस किंवा झिरो झिरो पन्नास हे घटक असलेले कोणत्याही कंपनीचे विद्राव्य खत या ठिकाणी तुम्ही इथे वापरू शकता. शेतकरी मित्रांनो, आपल्याला हरभरा पिकामध्ये जास्तीत जास्त पालाश असलेले विद्राव्य खत घेणे आवश्यक आहे, जेणेकरून हरभरा पिकात दाण्याचा दाण्याचे वजन व आकार वाढायला त्या ठिकाणी मदत होईल. याचे प्रमाण तुम्हाला शंभर ग्रॅम प्रतिपंप तुमच्या हरभरा पिकात करायचा आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, या फवारणीमध्ये तुम्ही जिब्रालिक ॲसिडचा या हार्मोनचा देखील वापर करू शकता. जर तुम्ही याचा वापर केला तर घाट्यांची संख्या त्या ठिकाणी वाढणार आहे, तसेच धान्यांचे वजन देखील त्या वजन आणि आकार देखील त्या ठिकाणी वाढायला तुम्हाला मदत होणार आहे. त्यामुळे मित्रांनो, आपल्याला जिब्रालिक ॲसिडचा देखील वापर या फवारणीमध्ये करायचा आहे. याचे प्रमाण आपल्याला तीस ते पस्तीस मिली प्रतिपंप या ठिकाणी घ्यायचे आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आपण हरभरा पिकात तिसरी फवारणी जर घेतली तर निश्चितच शंभर टक्के अळीवर नियंत्रण त्या ठिकाणी होणार आहे. तसेच दाण्याचा दाण्याचा आकार व वजन वाढायला देखील आपल्याला त्या ठिकाणी मदत होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर चा व्हिडिओ नक्की शेअर करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नव्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद. जय जवान, जय किसान.